नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट भैरववाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळपाल शेळी पालकाने अर्धबंदिस्त शेळ्या होत्या, त्या शेळ्यांना त्यानं कायम बंदिस्त केलेलं आहे. त्याच्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. माऊली नानासाहेब मोरे.
बर मोरे साहेब, आपल्याकडे शेळ्या किती वर्ष झाला आहे त्या?
शेळ्या चार पाच वर्ष झाल्या.
पाच वर्ष झाला आहे त्या. बर बर बर. पाच वर्ष झालं जी शेळ्या आहे त्या तुमच्याकडे, ही देशी शेळ्या आहे त्या,
हां, देशी प्युअर गावरान.
प्युअर गावरान ना?
हं.
बर. किती शेळ्या आहेत आता एकूण?
आठ आठ शेळ्या त्या मोठ्या.
मोठ्या आठ शेळ्या आहेत त्या.
हं.
बर. पिली किती देते तू?
तेरा पिल्ली आणि एक बोकड, मोठं बोकड.
तेरा पिल्ली आणि बेण्यासाठीच एक बोकड. बर बर. या की. ही बेण्यासाठीच बोकड का? तेरा पिल्ली आणि शेळ्या आठ.
आठ.
आता हे आठ शेळ्या आहेत, ही पिली किती देतात काय?
दोन दोन.
दोन दोनच पिल्ली देते त्या.
हां, एक तेवढी तीन देते.
एक शिळी तेवढी हा त्या गाडी बसली ना.
ते काय तिकडे आहे. गाडी बस.
बर बर. या की. किती वेळ झाला तिनं तीन पिल्ली दिली हो?
दोन तीनदा दिलेली.
बर बर.
दोन तीन येतात.
दोन तीन वेळ झाला. शिळी लय छान आहे राव, मोठीच्या मोठी चांगली.
हां
आता गाभण आहे का ही?
हां, गाभण आहे. सगळ्याच गाभण आहे त्या शेळ्या.
बर बर.
दोन महिने देते आठ.
सगळ्याच.
हां.
बर. आता ही पिली जी दिसते ती किती महिन्याची आहे?
अं, चार पाच महिन्याचे.
पाच महिन्याची आहेत काय? बरं, आता विशेष तुमचा व्हिडिओ आपण काढायला लागलो की बाबा अर्धबंदिस्त शेळी म्हणजे रोज सकाळी दहा अकरा वाजता सोडायचं, हा, आणि दहा अकरा वाजता सोडून परत ती शेळी आपल्याला काय करायची आहे, अं, कायमच बंदिस्त करायची आहे.
हं, हं.
असं म्हणल्यानंतर बऱ्याच जणाला म्हण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बाबा त्रास होतो. तुमच्या बाबतीत काय घडलं का?
एक अं, चार आठ दिवस झाला फरक, काय अडचण नाही.
आठ दिवस त्रास झाला का?
हं.
काय त्रास झाला आठ दिवस?
वरण खात नव्हती, ठेवायची जागा वाटोळं करायची वरण जास्त.
बर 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 बर.
आता काहीच होत नाही.
आता व्यवस्थित चारा खाते ते, म्हणजे कारण ही आपल्या नवीन जे शेळी पालक आहेत एखाद्या सुशिक्षित, त्यांना कायम बंदिस्त शेळी पालन करायचं म्हणलं तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की फिरणारी शेळी बंदिस्त होत नाही.
व्यवस्थित चालत होते. हं. होते पण एक चार आठ दिवस अपघात होते जरा.
हा, तुम्ही ती केली ही सगळ्यासाठी विशेष गोष्ट आहे.
हां.
चार आठ दिवस अपघात झाली परत व्यवस्थित.
व्यवस्थित चालू आहे आता बघ.
बरं, आता दुसरा एक प्रश्न असा आहे की फिरणारी शेळी आणि हिता असणारी शेळी, आता तुमच्या बघण्यानं तब्येतीत काय फरक वाटतो तुम्हाला?
तब्येतीत बदल झालाय, सुधारणा झाली.
म्हणजे सुधारणा झाली, कारण काय जणांचं म्हणणं आहे की बाबा शेळीत सुधारणा होत नाही, पण तुमचं म्हणणं आहे की सुधारणा झाली.
सुधारणा झाली.
बर बर बर. म्हणजे तब्येत सुधारली.
सुधारले.
ही चांगली गोष्ट आहे. आता दिवसभरात चोवीस तासात वैरणी किती होते तुमच्याकडे?
तीन वर नसते आणि टाइम खुराक.
तीन वैरणी होते त्या.
हां.
पर तीन वैरणीत कुठल्या कुठल्या वैरणी असते त्या आणि टायमिंग काय असतो त्याचा?
अं, सकाळी सात वाजता खुराक,
सात वाजता काय खुराक असतो?
सोयाबीन, मका आणि अं, पेंड.
सोयाबीन, मका आणि पेंड हे सगळं कोरडच, ओलं नाही.
हां. कोरडं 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 नाही.
बरं, आता ही सगळी आपली बारकी आणि मोठी ही मिळून किती झाली?
हां.
आठ आणि
आठ आणि तेरा.
तेरा ना, बरोबर, एकवीस झाली.
हां. हां, बोकडे बावीस.
बावीस. बावीस मध्ये तुम्ही रोज खुराक किती ठेवता त्याचं सांगायचं जरा अंदाज.
दोन किलो, दोन अडीच किलोच्या आसपास.
दोन अडीच किलो.
हां.
बरं, दोन अडीच किलो खुराक जे आहे हे ह्या घावानीतच टाकता का तुम्ही?
गव्हाणे गव्हाणे स्वच्छ.
स्वच्छ करून, स्वच्छ करायची आणि खुराक टाकायचं रोज एकदाच.
हां. हां. रोज एकदाच सकाळीच.
सोयाबीन, मका आणि पेंड.
आणि पेंड. हां.
पेंड किती असते ह्याच्यात?
पेंड अं, अर्धा किलो पेंड असते.
रोज अर्धा किलो पेंड.
हां.
आणि मका किती असते?
मका एक किलो, एक किलो सव्वा किलो मका असते.
बर. आणि सोयाबीन?
अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे ग्राम सोयाबीन.
बर. आता ही कायम आपलं बंदिस्त करून झालेत ह्याला किती दिवस?
आज सव्वीस सत्तावीस दिवस झाले.
एक टाइम खुराकच.
एक टाइम खुराक दहा अकरा वाजता सोयाबीनचं बुसकट आणि दुपारी मेथी घास आणि दसत घास आणि संध्याकाळी मकवान.
हा, मकवान.
हां.
मकवानाचं असं म्हणजे कांडकं करता काय?
कुठे कुठे
कुटी करून? कुठे आहे का आपल्याकडे?
ठीक आहे तिकडे.
बर बर बर. घरापाशी आहे काय?
हां.
कुटी करून ह्यांना रोज मकवान किती आणतात तरी साधारण?
हां. संध्या हां हां तीन कॅरेट असते ती ह्यांच्यात, तिकडे दीड कॅरेट आणि तिकडे दीड कॅरेट.
एक कवळा, दोन कवळा असं? बर बर बर. इकडं दीड दीड कॅरेट आणि इकडं दीड कॅरेट.
हां.
बर. आणि हे इतर घास
फाय जी नेपियर लावला आहे, पण अजून आलेला नाही टाकायला.
फाईव्ह जी नेपेर आलेला नाही.
हां.
आणि दुसरं काय म्हणलं,
दसत घास आणि मेथी घास.
ती किती टाकताय साधारण?
दसत घास अर्धा सारा आणि मेथी घास अर्धा सारा असते.
बर बर बर. ह्या तीन वैरणीत तुमच्या शेळ्यांचं पोट भरलं असं तुम्हाला वाटतंय?
हां.
काय त्रास नाही, काय नाही, काय नाही?
बरं. काय नाही, काय नाही, काय नाही.
बर. आता ही झालं शेळ्यांच्या बाबतीतलं. आता ही आपलं कायम बंदिस्त करून केलेलं जी जागा आहे ही किती बाय किती आहे?
हां. पन्नास बाय पन्नासची आहे. शेड बाय शेड सव्वीस बाय चौतीसचा.
म्हणजे ऐका की ही पत्र्याचा जो निवारा आहे हा सव्वीस बाय सव्वीस, सव्वीस बाय चौतीसचा.
सव्वीस बाय चौतीसचा आहे. हां.
आणि ही बाहेरचं जी जाळी आहे ही सगळी किती?
हां.
पन्नास बाय पन्नास बाय पन्नासची पूर्ण जाळी ही सव्वीस बाय चौतीसचा ही पत्र्याचा शेड.
पन्नास बाय पन्नास. हां. शेड
आता खाल्ला आपला खर्च राहिलाय थोडा. हा, आता खाली काय करायचा विचार आहे?
खर्च राहिला आहे मुरुम भरायला. मुरुम आणि कप करायचे.
ही पूर्ण मुरुम भरायचा आहे आणि कप्प करायचे आहेत. आणि आत काय करायचं आहे?
इकडे पण थोडा कोबा करायचा पिल्यांसाठी.
कोबा करायचा आहे ना.
हम्म.
बरं बरं. आता ह्या आतापर्यंतच्या झालेल्या ह्याला किती खर्च आला?
एक
पत्रा, जाळी, परत म्हणलं तर अँगल, मजुरी, एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार रुपये जी तुम्ही खर्च केलाय, ही पदरनच केलेला आहे का कुठनं कर्ज वगैरे काढलंय काय?
पदर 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 कर्ज काय नाही.
पदरनच, कारण तुमच्या अनेक वर्षाच्या शेळ्या होत्या, त्याच्यामुळं शेळी पालनातल्याच उत्पादनावर तुम्ही ही खर्च केला.
हां, अनेक वर्ष खर्च केला. हा,
बरं, ही डोक्यात विचार कसा आला बाबा? कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बाबा फिरणारी शेळी बंदिस्त होत नाही, पण तुम्ही केली, कसा विचार तरी कसा आला काय?
घरच्या शेळ्या आहेत म्हणून असेच केल्या.
बरं,
हं.
म्हणजे फिरायला त्रास होतो, फिरायला रान नाही म्हणून का पावसाळ्यात आपदा होती?
हां, पावसाळ्यात अपघात होते, पावसाळ्यात अपघात होती जास्त. हां
आपल्याला शेळ्यांचं तर उत्पादन घ्यायचं आहे, पण आपण जरा बंदिस्त करून बघू म्हणून.
हां,
बरोबर आहे. ह्यात नवीन शेळी वगैरे कुठली काय नाही ना, सगळ्या घरच्याच आहे त्या.
नाही नाही, सगळं घरचंच आहे, जुनं सगळं घरचं आहे.
बरं, बंदिस्त केल्यापासून काय ह्याला ही नाही ना त्रास वगैरे काय?
त्रास काहीच नाही, काहीच नाही.
बर पर पाच वर्षातलं तुमचं उत्पादन का, म्हणजे शेळी पालनच तुम्हाला करावंसं का वाटलं ते बी सांगा.
शेतीपेक्षा जास्त परवडते उत्पन्न बाबतीत.
बर बर, शेतीपेक्षा जास्त परवडतंय.
हं.
आता वैरणीसाठी ती रान जी गुंतवलंय तुम्ही, ती किती गुंतवलंय?
आता सध्याला दहा पंधरा गुंठ.
ही सुबाबळ ना? सु आता किती उंच आहे तरी याची?
ह्याची अडीच फुटा उंच असेल.
अडीच फूट आहे उंच.
हां,
बर बर बर. आता आपलं सारं किती आहे सुबाबळीचं एकूण?
एकेचाळीस साल आहे.
एक्केचाळीस सार आहेत ना?
हां,
लांबी रुंदी किती आहे त्याची?
लांबी रुंदी एवढी काही काढलेली नाही, तरी वीस बाय एक चार असेल.
बर, वीस बाय चार, असं लांब वीस आणि असं आडवं म्हणलं तर चार.
हां हां, असं रुंदी चार चार
बर, आता ह्या एवढ्यासाठी बी किती लागलं सुबाबळीचं?
दोन किलो बी लागलं,
दोन किलो बियामध्ये. बर बर, भागलं एवढ्यात. कसं किलो मिळालं होतं?
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
हं.
ह्याची तोडणी किती दिवसाला?
अडीच महिन्यात होते, अडीच महिने.
अडीच महिन्याला तोडायचं. बरं, म्हणजे कापलं एकदा की ही अडीच महिन्यानं परत.
हां, अडीच महिने कापा येते डबल.
बरं, अडीच महिन्यानं ही जे कापायला येते म्हणताय ना, अडीच महिन्यापर्यंत ह्याला मग काय, म्हणजे ह्याला नुसतं पाणी द्यायचं का शेणखत टाकायचं?
शेणखत शेणखत अगोदर काही टाकलेलं नाही सध्या, नाही काय टाकलेलं.
अगोदर ह्याला टाकल्याचं असेल नाही? बरं बरं बरं, जमीन बी चांगली आहे तुमची. ही मेथी घास.
हे मेथी का मेथी घास आहे,
बरं बरं, मेथी घास किती केलाय?
दोन किलो गेलाय.
दोन किलो. ही कसं बी मिळालं?
हे हजार रुपये किलो भेटले.
एक हजार रुपये किलो. म्हणजे आपल्याकडं मेथी घास झाला, दुसरं सुबाबळ झाली आणि फाय जी नेपर आपला अजून उगवून यायचा आहे.
सुबाबळ आणि तिकडे फायजी नेपेर आहे, उगवून येत आहे, चालू आहे उगवायला सध्या.
बरोबर. ही मधलं काय कापणी केलेलं आहे ना?
हां, कापणी केलेली.
हा, या की इकडं पण. म्हणजे तुम्ही कायम बंदिस्त शेळीपालन करायच्या अगोदर चाऱ्याची व्यवस्था केली का?
चाऱ्याची व्यवस्था आधी दोन महिन्यापूर्वी केली होती.
हा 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 हा, अगोदर दोन महिने व्यवस्था केली चाऱ्याची आणि मग परत तुम्ही ही बंदिस्तचा प्लॅन केला.
हां हां,
ही कापलेला आहे ना? हा, बरोबर.
शेणखत घातलं.
त्या नेपियरसाठी शेणखत घातलेलं आणि हा होय खरं, बरोबर बरोबर घातलं ह्याला पण आहे
शेणखत ह्याच्यासाठी पण चालू आहे घालाय, ती काप कापले चालू आहे घालाय. आता हे आज आज घालून बंद आहे.
ह्याला ना.
हम्म.
बरं बरं. कापणी एकदम म्हणजे वेळानंच करताय ना, बुडातनच आहे केलेलं
वेळ नाही, वेळ नाही. हां, बुडत.
सगळं, म्हणजे संघ टाकलेलं असल्यामुळं आलं ना ती.
हां हां,
आता हे हिथनं पुढे लिंक. बरं, ही किती वर्ष चालतंय वगैरे ह्याच्याबाबतचं काय?
हे चार वर्ष चालते, चार वर्ष.
चार वर्ष. अरे वा, भारी की मग.
हां,
Five G Napier, sorry sorry हा फाईव्ह जी नेपियर आणि मका क्रॉस नेपियर.
cross मका क्रॉस नाही पेत.
बरं, ही किती दिवसांनी येते हो कापायला?
हे आठ आठ थंडीमुळे उगवत नाही.
अजून आलं नाही आपलं उगवून पण. बर बर बर. हा, असं उगवून आल्यानंतर किती?
ठीक आहे.
हा, ते आले तीन महिने लागतात आपल्याला शेळ्यांसाठी द्यायला.
तीन महिने, तीन महिने लागतात, तीन महिने लागतात.
ठीक आहे, तुम्ही चांगली तयारी केली आहे बरं का. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला आमच्याकडनं शुभेच्छा.
चाललंय.
पंधरा गुंठ.
हां,
बरं, अजून
अजून गुंतवायचं आहे, शेळ्या वाढवायच्या त्या.
शेळ्या पण वाढवायच्या आहेत.
हम्म.
आता शेळ्या जे वाढवायच्या म्हणतायत त्याच्याबद्दल म्हणजे अशाच घ्यायच्या आहेत का वेगळ्या विशिष्ट जातीच्या घ्यायच्या?
नाही नाही, घरच्याच घरच्याच आपल्याच.
घरच्याच घ्यायच्या.
हां
बरं, आता हे जी पिल्ले आहे ती तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल किंवा अनेक कोणाच्या शेळ्या बघितल्या असतील, ही पिल्ली किती दिवसाची ती आपली?
हां. ही चार पाच महिन्याची पिली ती पावसाळ्यातली असल्यामुळे जरा खराब आहे ती.
बर बर बर. म्हणजे आत्ता वेलेल्याची पिल्ली हिथनं पुढे चांगली होणार.
पावसाळ्यात
ही पावसाळ्यातली पिल्ली ती किती महिन्याची ती?
चांगली होणार आहे पावसाळ्यातली चार पाच महिन्याची. ही का ही तीन साडेतीन महिन्याची.
चार पाच महिन्याची. ही साडेतीन महिन्याचं आहे काय? बर बर बर. असं काय वाटतंय का तुम्हाला की बाबा इतर वेगवेगळ्या जातीच्या पिल्ल्यापेक्षा आपली जी पिल्ले आहे ती ती वाढ कमी वाटते हे?
अं, ह्यांचं जरा पावसाळ्यामुळे वाढ कमी वाटते, नाही तर खुराक पाणी नियोजन असल्यास वाढ होते बऱ्यापैकी.
बर बर बर. पण तुमचा विचार देशीच करायचं.
देशीच.
आता तुम्ही चार पाच वर्षाच्या शेळ्याच्या अनुभवातनं तुमची पिली तुम्ही आता एक पावसाळ्यात पिली खराब झाली तो विषय थोडा वेगळा आहे, पण इतर वेळेस तुमचं पिलू तुम्ही किती दिवसाला विकताय वगैरे?
पाच महिन्यात
बर, पाच महिन्यात आपल्याला पैसे किती आले हो?
सात साडेसात हजाराला बोकड विकतो आणि पाच पाच साडेपाच हजाराला पाट.
सात साडेसात हजारला बोकड आणि पाट म्हणलं. बर बर बर. आता ह्या तेरामध्ये पाटी किती आणि बोकड किती?
तेरामध्ये अं, पाच बोकड आणि सात पाटी आहेत.
बर.
पाच आठ पाटी आहेत.
गव्हाणीची थोडी उंची पाहिजे होती बघा असं.
हे पिल्ल्यांसाठी केलेली आहे बघा.
हा हा, ही पिल्ल्यांसाठीच आहे काय?
ही शेळ्यांसाठी तिकडे केली, त्याची उंची जास्त आहे.
बरं बरं. ती शेळ्यांची गव्हाण आहे काय?
हां
बरं. पण आता सगळी एकत्र कप्पा राहिल्यामुळं करायचा असं आहे.
हां
बरं आहे, एक लाख सत्तर म्हणजे पावणे दोन लाख रुपयापर्यंत खर्च आला. छान झालंय, पण कुत्रं येणार नाही कुठलं ती राहिलं काय मुरुम टाकायचा राहिला तेवढा.
हां. म्हणून टाकल्यास होते लगेच.
मुरुम टाकल्यानंतर ती क्लिअर होते सगळं. मुरुम टाकून एकदा सफाई केलं, इकडे गेट केलंय. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.